परत एकदा उपस्थित सर्व प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यम प्रतिनिधीचं उपस्थितांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज ज्या कारणासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे ते कारण म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024 ते 21 सप्टेंबर 2024 पर्यंत भक्तीस्थळ अहमदपूर ते मंगळवेढा, शक्तीस्थळ मंगळवेढा इथपर्यंत साधारण 17 दिवसाची वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा राज्यसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघणार आहे. वीरशैव लिंगायत समाजाचं श्रद्धास्थान असलेलं आपल्या सर्वांचं आराध्य दैवत राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या संजीवन समाधी स्थळापासून या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचा शुभारंभ 5 सप्टेंबर 2024ला दुपारी 4 वाजता आमचे शिवाचार्य जगद्गुरू राजशेखर शिवाचार्य आणि गुरुराज आचार्य गुरुराज स्वामी यांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेचा प्रारंभ होणार आहे. या यात्रेमध्ये चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातील साधारण 5000 वीरशैव लिंगायत बांधव स्व खर्चाने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या यात्रेमध्ये लिंगायत समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, मग ते शैक्षणिक क्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील की व्यावसायिक क्षेत्रात असतील, उल्लेखनीय काम करणाऱ्या अशा गणमान्य व्यक्तीचा सन्मान या यात्रेचे संयोजक प्रमुख खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे सरांच्या हस्ते होणार आहे. अशाच पद्धतीनं ही यात्रा शुभारंभ झाल्यानंतर जाहीर कार्यक्रम भक्तीस्थळावर संपन्न होईल. त्या ठिकाणी जाहीर कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर ही यात्रा अहमदपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये भव्य दिव्य आताशबाजीमध्ये या यात्रेचं स्वागत केलं जाईल आणि ही यात्रा शिरूर ताजबंद मार्गे शिरूर ताजबंदला पण प्रताप पाटील आमचे त्या ठिकाणचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून शिरूर ताजबंदला सत्कार सन्मान होणार आहे यात्रेचा. चापोलीमध्ये आमचे प्रभू आप्पा होनराव त्या ठिकाणचे तंटामुक्त अध्यक्ष आहेत चापोलीचे, त्यांच्या आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून चापोलीला भव्य आणि दिव्य स्वागत सन्मान यात्रेचा होणार आहे. त्यानंतर पुढे चाकूर येथे आम्ही सर्व चाकूरकर त्या ठिकाणी यात्रेचं भव्य आणि दिव्य स्वागत करणार आहोत. ही यात्रा अशीच लातूरमध्ये मुक्कामी जाईल. लातूरमध्ये त्या दिवशी ही यात्रा मुक्कामी असेल आणि 6 तारखेला ही लातूर शहरामध्ये ही यात्रा जाईल. ठिकठिकाणी त्यांचे कार्यक्रम आहेत. लातूरहून पुढे धाराशिवला ही यात्रा जाणार आहे. धाराशिवच्या नंतर सांगलीला जाणार आहे. सांगली मार्गे कोल्हापूरला जाणार आहे. कोल्हापूरहून साताऱ्याला जाणार आहे. साताऱ्याहून पिंपरी चिंचवडला जाणार आहे. पिंपरी चिंचवडहून पुणे महानगरला जाणार आहे. पुणे महानगरहून बारामती जाणार आहे. बारामतीहून पंढरपूर जाणार आहे आणि पंढरपूर मार्गे शक्तिस्थळ असलेलं आमचं लिंगायत वीरशैव लिंगायत धर्माचं शक्तिस्थळ, ज्या ठिकाणी आपलं श्रद्धास्थळ शक्तिस्थळ आहे, त्या मंगळवेढ्याला ही यात्रेचा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेचा समारोप होणार आहे. अशा पद्धतीने ही वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा आपल्या भक्तिस्थळावरून म्हणजे अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील लोकांना एक आनंदाची पर्वणी या निमित्तानं, कारण गोपछडे साहेब नांदेडचे असून सुद्धा त्यांनी यात्रा भक्तिस्थळाहून चालू करण्याचा जो मनोदय या ठिकाणी व्यक्त केलाय, त्या निर्णयाचं आम्ही अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील सर्व वीरशैव लिंगायत समाज मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या यात्रेचं आमच्या परंपरेला शोभेल आणि साजेल अशा पद्धतीचं एक भव्य दिव्य स्वागत आणि सन्मान या यात्रेचा करून या यात्रेच्या माध्यमातून ज्या काही लिंगायत समाजाच्या समस्या आहेत त्या विविध समस्याचं डेलिगेशन सुद्धा आम्ही गोपछडे साहेबांना शासनाच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या.